नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोपाल सिंधाने Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण म्हणजे TRTI police भरतीचे नोटिफिकेशन आलेले. होय विद्यार्थी मित्रांनो, आपण जर TRTI आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या जर आपण वेबसाईटवर गेलो तर तुम्हाला बघा इथे वेबसाईटवर आपण आलेलो आहोत आणि वेबसाईटवर इथे खाली स्क्रोल केल्यानंतर महत्वाची बातमी या सेक्शनमध्ये बघा एक आता नुकतेच नोटिफिकेशन आलेले आहे. पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्वाच्या सूचना. अत्यंत महत्वाचं नोटिफिकेशन आहे. बघा आपण इथे जाहिरातीवर PDF वरती क्लिक केलं साधारणतः तर इथे आपण बघू शकतो, जस्ट मिनिट, बघा तुम्हाला इथे नोटिफिकेशन दिसून येईल. नोटिफिकेशन मध्ये <laughs> म्हटलेलं आहे, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे महाराष्ट्र राज्य यामार्फत पोलीस भरती व सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी 2025-26 करिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत नोटिफिकेशन आलेलं आहे. अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. ऑनलाईन अर्ज अगदी आजपासूनच सुरुवात होत आहेत. म्हणजेच आपण बघा इथे बघू शकतो साधारणतः 29 सप्टेंबर पासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही शेवटची तारीख असणार आहे बघा 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आता याच्यामध्ये बघा आदिवासी म्हणजेच ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना साधारणतः TRTI Maharashtra शासनाकडून पोलीस भरती व सैन्य भरतीच्या पूर्व प्रशिक्षणासंदर्भात एक मोफत प्रशिक्षण दिले जाते व 72,000 रुपयापर्यंतची स्कॉलरशिप सुद्धा मिळते. तर या विद्यार्थ्यांना 10वी 12वी पास विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी मिळवा महाराष्ट्र शासनाकडून एकूण 72,000ची स्कॉलरशिप आणि पोलीस भरती व सैन्य भरतीचे मोफत प्रशिक्षण. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मोफत या योजनेसाठीची सर्व माहिती व अर्ज इन्फिनिटी अकॅडमी मार्फत तुम्हाला भरून मिळणार आहे. अत्यंत महत्वाचं आहे. बघा अर्ज करण्यासंदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येत असतात आणि अर्ज कसा करावा, डॉक्युमेंट्स कोणते लागतात, त्यानंतर कुठल्या केबी पर्यंत फोटो हवा, अशा विविध शंका विद्यार्थ्यांच्या मनात असतात. मागच्या वेळी विद्यार्थ्यांनी ज्या चुका केल्या त्या यावेळेस करू नका. तर त्या अनुषंगाने आपण बघा एक आपले इन्फिनिटी अकॅडमीचे आपले दोन सेंटर जे आहेत, आपले नाशिक आणि पुणे, या दोघं सेंटरवरती आपण तुम्हाला एक व्यवस्थित गायडन्ससाठी काउन्सिलिंग आपण तिथे उपलब्ध करून देत आहोत. आणि जर आपण बाहेरून असाल म्हणजे अगदी पुणे किंवा नाशिक या शहराच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेर गावून असाल, तुम्हाला याबाबतची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत हवी असेल तर बघा हा गुगल फॉर्म आहे, हा स्कॅन करून तुम्हाला यामध्ये दिलेले सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे आणि संपूर्ण याबाबतचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता आपलं पुण्याला बघा इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपती जवळ, नारायणपेठ, पुणे इथे आपलं पुण्यामध्ये ऑफिस आहे. आणि पुण्याचा जो नंबर आहे 526802 हा आपला पुण्याचा नंबर आहे. आणि नाशिकमध्ये बघा, इन्फिनिटी अकॅडमी, उपाध्याय बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक. अशोक स्तंभावरती आल्यानंतर अगदी 1-2 मिनिटाच्या अंतरावरती अकॅडमी आहे. आणि नाशिक शाखेला तुम्हाला संपर्क करण्यासाठी 9119587191 या संपर्क क्रमांकावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तुम्हाला TRTI police भरती संदर्भात संपूर्ण याबाबतची डिटेल्स माहिती तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. बघा, आपण पुढे जाऊया. आता यामध्ये जर आपण बघितलं तर नोटिफिकेशन आलेलं आहे आणि याबाबतचे अर्ज करण्यासंदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत. तर त्या सूचनांमध्ये बघा काय म्हटलेलं आहे. पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. आता या सूचनेमध्ये बघा, उमेदवाराकडे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली प्रमाणपत्रे, कागदपत्रे व इतर बाबी खालीलप्रमाणे. ओके, मग आता सगळ्यात पहिला मुद्दा काय आहे बघा, लक्षात घ्या. पहिल्यांदा तर काय म्हटलंय, उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जो ईमेल ID आहे हा व्यवस्थित चालू स्थितीमध्ये असला पाहिजे, त्याचा पासवर्ड देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे. म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही देणार आहात नोंदणी करण्यासाठी तो सुद्धा चालू स्थितीमध्ये तुमच्या स्वतःचा असला पाहिजे, चालू स्थितीमध्ये असला पाहिजे. त्यानंतर उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो व स्वाक्षरी खालील प्रमाणे असणे आवश्यक आहे. म्हणजे रंगीत पासपोर्ट फोटो तुम्हाला सांगितला आहे, कमाल 100 KB पर्यंतचा, केवळ JPG, JPEG, PNG फॉर्मॅटमध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर जी स्वाक्षरी म्हणजे तुमची जी सही असणार आहे ही बघा कमाल 20 KB पर्यंत केवळ JPG, PNG या फॉर्मॅटमध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर इतर सर्व कागदपत्र व <coughs> प्रमाणपत्र PDF फॉर्मॅटमध्ये खालील प्रमाणे असावे व त्याची जी साईज आहे प्रत्येक डॉक्युमेंटची ही साधारणतः 250 KB पर्यंत असावी, त्याच्या खाली पण नसायला हवी आणि त्याच्या वरती पण नको. ओके, मग यामध्ये काय म्हटलं, सर्वात पहिले उमेदवाराचा जन्म दाखला, 10वीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक. बघा लक्षात घ्या काय म्हटलंय, उमेदवाराचा जन्म दाखला, 10वीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला या चारही डॉक्युमेंट पैकी कोणतेही एक डॉक्युमेंट असेल तरी चालणार आहे. त्यानंतर पुढे बघा, आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित लागणार आहे. बघा तिथे एक महत्वाचा अपडेट स्टार करून दिलेली आहे. आधार कार्ड हे तुमचं पुढच्या बाजूचं आणि मागच्या बाजूचं दोघंही असणं आवश्यक आहे. पुढे तुमचं नाव आणि ऍड्रेस दिलेला, ऍड्रेस पाठीमागच्या बाजूला असतो, तर तुम्हाला दोघं बाजूचं आधार कार्ड तुम्हाला तिथे सोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, 10वीचं गुणपत्रिका प्रमाणपत्र दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करावे. म्हणजे तुमच्याकडे 10वीचं जर मार्कशीट असेल आणि प्रमाणपत्र पण असेल तर दोघंही एकत्रित करून तुम्हाला त्याची PDF बनवून ते अपलोड करायचंय.
त्यानंतर बघा, 12वीचं गुणपत्रिका प्रमाणपत्र दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करावे. 12वीचं पण सेम दोघं एकत्रित करून तुम्हाला अपलोड करायचंय. त्यानंतर पदवीचं गुणपत्रिका व प्रमाणपत्र असेल तर तेही तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आर्थिक वर्ष 2023-24, एक मिनिट बघा काय म्हटलंय, आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 उत्पन्नाचे प्रमाणपत्र संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेला असावा. बघा, हे अतिशय महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. काय म्हटलंय, आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे तहसीलदाराने निर्गमित केलेलं प्रमाणपत्र व्हॅलिड तुम्हाला लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर जमात प्रमाणपत्र, ओके, तुम्हाला लागणार आहे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर तुम्हाला जमात वैधता प्रमाणपत्र लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर अनाथ, जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. <coughs> त्यानंतर गॅझेटेड, जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला गॅझेटेड प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. ओके, तर ही झाली डॉक्युमेंट बद्दलची सविस्तर माहिती. त्याच्यानंतर आपण बघा पुढे बघूया शारीरिक पात्रता निकष काय काय दिलेले आहेत. यामध्ये पुरुष उमेदवारांकरिता 18 ते 33 वर्ष साधारणतः वयोमर्यादा दिलेली आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी सॉरी, आपण पोलीस भरतीसाठी बघतोय. पोलीस भरतीसाठी बघा पुरुष उमेदवारांना आणि महिला उमेदवारांना दोन्हींसाठी 18 ते 33 वर्ष तुम्हाला वयोमर्यादा दिलेली आहे. आणि उंची पुरुष उमेदवारांकरिता 160 सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांकरिता 150 सेंटीमीटर उंची इतकी असणं आवश्यक आहे. त्यानंतर छातीमध्ये बघा पुरुष उमेदवारांकरिता न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून किमान तुमची 5 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. ओके, त्याच्यानंतर सैन्य भरती व पूर्व प्रशिक्षण म्हणजे हे आपण पोलीस भरतीची माहिती बघितली. सैन्य भरतीसाठी बघा पुरुष आणि महिला उमेदवारांकरिता वयोमर्यादा 17 ते 21 वर्ष दिलेली आहे. किमान उंची 168 सेंटीमीटर पुरुष उमेदवारांना आणि 157 सेंटीमीटर महिला उमेदवारांना. त्यानंतर छाती न फुगवता किमान 77 सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता 5 सेंटीमीटर आवश्यक आहे. ओके, टीप, आता ही महत्वाची टीप काय दिली आहे, वय वर्ष गणना दिनांक 1 ऑगस्ट 2025 या रोजीच गृहीत धरून करण्यात आलेली आहे. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पुढे जाऊया. बघा यामध्ये उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याकरिता महत्वपूर्ण सूचना. आता ऑनलाईन जो अर्ज करायचा आहे तो तुम्हाला जी वेबसाईट दिली, अधिकृत जे संकेतस्थळ दिलेले आहे त्या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करायचा. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकद्वारे करण्यात आलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, तुम्हाला या लिंकवरूनच तुम्हाला अर्ज करायचे. त्यानंतर उमेदवाराला ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती भरणे <coughs> बंधनकारक असेल व अपूर्ण अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. लक्षात घ्या, अर्ज तुम्हाला पूर्ण व्यवस्थित भरायचा आहे, कुठलीही माहिती तुम्हाला अपूर्ण सोडायची नाहीये, अपूर्ण सोडली तर ती ग्राह्य धरली जाणार नाही. त्याच्यानंतर उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे जतन करून ठेवावी. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचा ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुमची जी काही प्रिंट आहे ती तुमच्याकडे तुम्हाला सांभाळून ठेवायची. बरेच विद्यार्थी गहाळ करतात आणि नंतर मग त्यांना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे प्रिंट तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे, लक्षात घ्या. पुढे त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज प्रिंटचं झालं, तसेच मूळ कागदपत्र तपासणी पडताळणी वेळी उमेदवाराला यांना सादर ऑनलाईन अर्ज व इतर मूळ कागदपत्रे प्रमाणपत्रे छाननीकरिता सादर करणे बंधनकारक राहील, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. म्हणजे तुमच्याकडे जे काही अर्ज भरल्यानंतर जी काही प्रिंट आहे ती तुम्हाला सांभाळून ठेवायची आणि ते जे काही तुम्ही जे कागदपत्र मूळ कागदपत्र जे तुम्ही असणार आहे तुमच्याकडे ती तुम्हाला सांभाळून ठेवायची, तुम्हाला पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ती लागणार आहेत. त्याच्यानंतर स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठीची मार्गदर्शक तत्वे, म्हणजे फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठीचं मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत यामध्ये. ओके, छायाचित्र फोटो रंगीत असणं आवश्यक आहे, हलक्या रंगाच्या शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमी म्हणजे बॅकग्राऊंड व्हाईट असायला हवं आणि रंगीत फोटो असावा, अशा काही सूचना तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. ओके, त्याच्यानंतर स्वाक्षरी कशी असायला पाहिजे त्या संदर्भात पण तुम्हाला इथे सूचना दिलेल्या आहेत. पुढे जाऊया, सर्वसाधारण सूचना बघा. उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्जाबाबत सर्वसाधारण सूचना काय म्हटलंय, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या मार्फत अर्जासोबत जोडलेले सर्व कागदपत्राचे छाननी ऑनलाईनरित्या व कृत्रिम बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाद्वारे करण्यात येईल. त्या अनुषंगाने प्राप्त अर्जाचे अवलोकन केल्यानंतर काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन लॉग इनद्वारे उमेदवारास कळवण्यात येईल. म्हणजे तुमच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर त्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने त्या सूचना मिळणार आहेत. त्यानंतर ऑनलाईनद्वारे अपात्र रिजेक्ट करण्यात आलेल्या अर्जाची त्रुटी पूर्तता करण्यासाठी उमेदवार यांनी त्यांच्या संबंधित लॉग इनद्वारेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे. उमेदवार यांची ऑनलाईन छाननी असल्यास कारणामुळे सदरचे आवश्यक दस्तऐवज कागदपत्रे कोणत्याही स्वरूपात या कार्यालयास ऑफलाईन किंवा ईमेलद्वारे सादर करण्यात येऊ नये. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आढळली, ती तुम्हाला कळवण्यात आली तर त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईनच तिची माहिती पण मिळणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईनच त्याची प्रक्रिया करायची. तुम्हाला ऑफलाईन कुठे ईमेल किंवा तुम्हाला ऑफलाईन ऑफिसमध्ये तशी परवानगी नाहीये. ओके, तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत ही 13 ऑक्टोबर रोजी 11:59 म्हणजे रात्री 12 पर्यंत असणार आहे. त्याची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला 14 तारखेपर्यंत रात्रीची 12 वाजेपर्यंतची मुदत मिळणार आहे. ओके, अशा पद्धतीने काही सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण फोडी करून म्हणजे थोडी थोडी माहिती सुद्धा आपण वेगवेगळ्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता अर्ज भरताना तांत्रिक अडचणी जर उद्भवल्यास तुम्हाला ईमेल अथवा दूरध्वनी क्रमांक यावर संपर्क करायचा आहे. TRTI ने काही संपर्क क्रमांक दिलेले आहेत आणि हेल्प डेस्कचे ईमेल ID पण दिलेले आहेत, तर या ईमेल ID वरती आपल्याला संपर्क करण्यास सांगितलंय. तर बघा, अर्ज करण्यासाठी कोणीही घाई करू नये, व्यवस्थित अर्ज भरा आणि डॉक्युमेंट सगळे तयार ठेवायचे. तुम्हाला काही मदत हवी असल्यास इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी सदैव सोबत आहे. तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. नाशिक आणि पुणे या दोघंही शाखेमध्ये आम्ही स्वतः अवेलेबल आहोत तुमच्यासाठी, तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण वारंवार या चॅनलवरती भेटणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.